नमस्कार बांधकाम कामगार मित्रांनो, बांधकाम कामगार मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत मा कामगार मंत्री ॲडव्होकेट आकाशजी फुंडकर आणि सोबतच महाराष्ट्र इमारत आणि इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामध्ये तुमची नोंदणी असेल, नोंदणी सक्रिय असेल, तुम्ही जीवित बांधकाम कामगार असेल तर तुमच्यासाठी एक जी आर आलेला होता. जी आर काय होता सविस्तर माहिती मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर जी आरची डेट तुम्ही इथं पाहू शकता. महाराष्ट्र इमारत इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या वेबसाईटवरती सुद्धा जी आर आलेला आहे आणि इथं कामगार आयुक्त कार्यालय महाराष्ट्र शासन याच्या वेबसाईटवरती सुद्धा जी आर आलेला आहे. इथं जी आर बघा, नऊ जुलै दोन हजार पंचवीसचा जी आर आहे. याच्यावरती क्लिक करून इथून तुम्ही डाउनलोड करू शकता. त्याच्यानंतर बघा मित्रांनो, जे बांधकाम कामगार आहेत त्यांच्यासाठी हे जी आर आहे. जी आर काय आहे सविस्तर माहिती चर्चा करणार आहे. कारण जी आरमध्ये सांगण्यात आलेले आहे ज्यांचा नवीन रजिस्ट्रेशन आहे, ज्यांचा रिन्युअलचा फॉर्म आहे, ज्यांचा क्लेमचा फॉर्म आहे, दोन महिने झाले रिन्युअलला, दोन महिने झाले नवीन रजिस्ट्रेशनला आणि तीन महिने झाले क्लेम करून, तर तुम्ही अपील करू शकता. अपील कुठे करायचा, कसं करायचा, कोणते डॉक्युमेंट्स लागतील, सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि मित्रांमध्ये नक्कीच शेअर करा. तर चला तर तुम्हाला स्क्रीनवरती दाखवत आहे जी आर. तर मित्रांनो स्क्रीनवरती पाहू शकता जी आर आपण स्क्रीनवरती ओपन केलेला आहे. इथं पाहू शकता महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम दोन हजार पंधरा अंतर्गत लोकसेवा नियम कार्यमर्यादा पदनिर्देशित पदाधिकारी प्रथम व द्वितीय अपीलीय अधिकारी प्रसिद्ध करण्याबाबतचा जी आर आलेला आहे. नऊ जुलै दोन हजार पंचवीस रोजी हा जी आर आला होता आणि याच्यामध्ये डायरेक्ट मी आता चर्चा करणार आहे बांधकाम कामगारांना नवीन रजिस्ट्रेशन, रिन्युअलचा फॉर्म, क्लेमचा फॉर्म किती महिन्यात ॲक्सेप्ट होणार, त्याच्यानंतर तुम्हाला अपील कोणत्या व महिन्यामध्ये करता येणार, सविस्तर चर्चा आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तर मी खाली डायरेक्ट जी आरला पूर्ण वाचत बसत नाही, तर डायरेक्ट तुम्हाला इथं जे प्रस्तावना आहे ते वाचणार नाही. डायरेक्ट मी तुम्हाला यावरती शासन निर्णयावरती आणतो. कामगार विभागाच्या अधिकत्याखाली क्षेत्रीय कार्यालयामार्फत पुरवण्यात येणाऱ्या सेवा अधिसूचित करण्याच्या अनुषंगाने निर्गमित करण्यात आलेला संदर्भ दोन ते नऊ वरील शासन निर्णय अधिक्रमित करण्यात येत आहे. तर इथे स्क्रीनवरती पाहू शकता किती कार्यालय आहे जिथं हे जी आर लागू झालेलं आहे. तर नंबर एक आहे कामगार आयुक्त कार्यालय मुंबई, औद्योगिक सुरक्षा व आरोग्य संचालनालय मुंबई, बाष्पके संचालनालय मुंबई, महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळ मुंबई, महाराष्ट्र इमारत इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ मुंबई. तर आप जे बांधकाम कामगारांसाठी जी आर हे लागू झालेलं आहे. इथं पाच नंबरला जे आपल्या कल्याणकारी मंडळाची नोंदणी आहे बांधकाम कामगारांची, त्यांना परिशिष्ट पाचमध्ये माहिती देण्यात आलेली आहे. आता परिशिष्ट पाच काय आहे डायरेक्ट मी तुम्हाला खाली घेऊन चलतो. खाली आल्यानंतर इथं पहा बांधकाम कामगारांना परिशिष्ट पाच मी तुम्हाला दाखवणार आहे. इथं बघा परिशिष्ट पाच हे आहे उद्योग ऊर्जा कामगार खनिकर्म विभाग मंत्रालय मुंबई आणि परिशिष्ट पाचमध्ये इथं सांगण्यात आलेलं आहे महाराष्ट्र इमारत इतर बांधकाम कामगार कार्यालय मंडळामार्फत अधिसूचित करण्यात आलेल्या एकूण तेवीस सेवा. मित्रांनो तेवीस सेवा सुरू सुरू आहेत. आता याच्यामध्ये बघा नोंदणी पात्र नोंदणीत बांधकाम कामगाराच्या कामगारीचे अर्ज निकाली काढण्याचा कालावधी किती दिवस दिलेला आहे, तर इथं साठ दिवस दिलेला आहे, म्हणजे दोन महिने. त्याच्यानंतर तुम्हाला दोन महिन्यामध्ये तुमचा नवीन रजिस्ट्रेशन होत नसेल तर तुम्ही सरकारी कामगार अधिकारी, सहाय्यक कामगार आयुक्त आणि कामगार उप आयुक्त, अप्पर कामगार आयुक्त यांच्यापाशी तुमचा अपील करू शकता. आता तुम्हाला नवीन रजिस्ट्रेशन केले किंवा न रिन्युअल केले तरी इथं बघा, पात्र नोंदीत बांधकाम कामगारांचे नूतनीकरणाचे अर्ज कालावधी काढण्याचा कालावधी दोन साठ दिवस म्हणजे दोन महिने. आता तुम्ही नवीन रजिस्ट्रेशन असो किंवा तुमचा रिन्युअलचा फॉर्म असो, तुम्हाला दोन महिन्यामध्ये जर झाला नाही तर तुम्ही सरकारी कामगार अधिकारी किंवा सहाय्यक कामगार आयुक्त आणि किंवा अप्पर कामगार आयुक्तपाशी तुम्ही काय करू शकता, अपील करू शकता. हे आता व्यक्ती कुठं भेटणार, हे ऑफिसर कुठे भेटणार, तुमच्या जिल्ह्याच्या कामगार ऑफिसमध्येच भेटणार. त्याच्यानंतर बघा, संबंधित विभागाचे कामगार उपायुक्त, तुम्ही विभागीय आयुक्तला सुद्धा अपील करू शकता. अशा प्रकारे इथं दिलेलं आहे. त्याच्यानंतर बघा, नोंदीत बांधकाम कामगारांचे पहिल्या दोन पाल्यांना इयत्ता पहिली ते सातवीसाठी पाच हजार रुपये शैक्षणिक अडीच हजार रुपये शैक्षणिक सहाय्यता, तर इयत्ता आठवी ते दहावीसाठी प्रतिवर्षी पाच हजार रुपये शैक्षणिक सहाय्यता. तर मित्रांनो, तुम्ही जर क्लेमचा फॉर्म भरला असेल आणि हे सगळ्याला लागू होते, तर क्लेमचा फॉर्म भरला असेल तर नव्वद दिवसासाठी म्हणजे तीन महिन्यासाठी तुमचा क्लेमचा फॉर्म पेंडिंग राहील. तीन महिन्यामध्ये तुमचा फॉर्म ॲक्सेप्ट होणार. जर तीन महिन्यामध्ये झाला नाही तर तुम्ही पहिल प्रथम अपील करू शकता. सरकारी कामगार अधिकारी, सहाय्यक कामगार आयुक्त, उपआयुक्त, अप्पर कामगार आयुक्त यांच्यापाशी तुमची अपील करू शकता. आणि इथं अपील तुमची मान्य झाली नाही तर तुम्ही विभागीय आयुक्तला सुद्धा करू शकता. अशा प्रकारे तुम्ही तुमचा फॉर्मवरती अपील करू शकता. अपीलचा तुम्हाला जी आर आलेला आहे, जी आर संबंधित जी आर मी तुम्हाला दाखवलेला आहे आणि याला डाउनलोड करण्यासाठी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेला आहे, त्याला डाउनलोड करू शकता. आणि तुम्हाला हे जी आरची कॉपीसुद्धा कामगार ऑफिसला घेऊन जायची आहे, त्यांना दाखवायचं आहे अशा अशा प्रकारचे अपील क करायचा आम्हाला जी आर दिलेला आहे शासनाने, तर तुम्ही याचा फायदा घेऊ शकता. आणि तुमचेही फॉर्म दोन महिन्या तीन महिन्यापासून पेंडिंग असेल तर त्याचा तुम्हाला निकाली लवकर लागेल तुम्ही अपील केल्यानंतर. तर ही होती माहिती, कशी वाटली नक्कीच कॉमेंटमध्ये कळवा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.